शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ मी लाईव्ह झाल्याच्या नंतरनं परत एकदा बनवतोय, कारण हा भरपूर इथं लाल कांदा मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, काही वक्कल 17चे आहेत, काही वक्कल 12चे. 2500 रुपयेपर्यंत आपल्याला एक लॉट बघायला भेटलेला आहे. मी परत आता सकाळचे 10:45 वाजत आहेत, 11 वाजत आहेत. परत एकदा मी हा लाईव्ह व्हिडिओच्या नंतर ना व्हिडिओ बनवतोय आणि तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी बघणार आहात. आज 185 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आलेली आहे. खलिफा यांच्या इथं नवीन लाल कांद्याचा लिलाव आपण थोडा बघूया, परत तिकडचा लिलाव बघूया. आणि हा व्हिडिओ साधा आहे, लक्षात ठेवा. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. ओके, बघूया. चिंगळी कांदा चालू आहे नवीन, 250 रुपये असा चिंगळी कांदा गेलेला आहे. त्याच्या पुढचा भाव बघूया. 800-900 रुपये चालू आहे. गोल्टी होता 900 रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया. नवीन कांद्याचा भाव आपण बघत आहोत. 20 रुपये भाव चालू आहे, 21 रुपये, 22 रुपये चालू आहे. आवाज येत नसेल तुम्हाला, लक्ष द्या. 23 रुपये पोचला आहे. 2500 रुपयापर्यंत यलोरा असा बाजारभाव नवीन कांद्याचा भाव गेलेला आहे. हे जे लिहत आहेत हा लॉट आपल्याला 2500 रुपये खलिफा यांच्या लिलावामध्ये वाळलेला कांदा आहे, बघू शकता तुम्ही, 2500 रुपयेपर्यंत. बघूया त्याच्या पुढचा भाव बघूया. ओके, 200 रुपये गेलेला आहे. चिंगळी थोडा डॅमेज होता, पिवळा पडलेला आहे, 200 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं 16 रुपये चालू आहे. ओके, 18 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1800 रुपये वाळलेला कांदा आहे. त्याच्या पुढं 2000 रुपये चालू आहे. ओके, 2000 रुपयेच्या जवळ काय 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
1350 रुपये गेलेला आहे. 1350 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, वाळलेला कांदा आहे. आज 185 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. बघूया पुढचा भाव. साईज आहे, आता पुढची वक्कल फोडलेले आहेत. साईज आहे, वाळलेला आहे. 22 रुपये चालू आहे. ओके, 22 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे. 2200 रुपये. 14 रुपये चालू आहे. मिनी गोल्टा गेलेला आहे 1400 रुपये. 800 रुपये, 900 रुपये गेलेला आहे मिनी गोल्टी. त्याच्या पुढचा बघूया, साईज आहे का जातो बघूया. वाळलेला कांदा आहे. खालीपाय यांचा लिलाव आपण बघत आहोत. याला काय बाजारभाव जातोय बघूया. वाळलेला आहे, साईज आहे. 2100 रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. 2100 रुपये. पुढे 22 रुपये चालू आहे. ओके, पुढचा लॉट आपल्याला 22 रुपयेपर्यंत गेलेला, हा 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे. 1400 रुपये. कांदा क्वालिटी आणि कांद्याची साईज तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बांगलादेशबद्दल निर्यात सुरू झालेला आहे, पण जो बाजारभाव आहे तो शुक्रवारसारखा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. पुढे 1200 रुपये चालू आहे. 1350 पोचला आहे. ओके, 1350च्या जवळ, 1350 ते 14 रुपयापर्यंत गेलेला आहे. पुढचा लॉट 1000 रुपये गेलेला आहे. मिनी चिंगळी म्हणतात ह्याला, चिंगळीपेक्षा थोडा साईज आहे. 1000 रुपये गेलेला आहे. हा 1000 रुपये गेला होता. आता त्याच्या पुढचा बघूया. सर्व आपण नवीन कांद्याचा बाजारभाव बघत आहोत. ओके, 1800 रुपये गेलेला आहे. पलीकडचा वक्कल त्याच्या अलीकडे 12 रुपयेपासून चालू आहे. 13 रुपयेपर्यंत फायनल गेलेला आहे.
1300 रुपयेपर्यंत या कांद्याला बघू शकता. नवीन कांदा आहे पण कोंब फुटत आहे याला. 1300 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. पुढं चांगला क्वालिटीचा कांदा आहे, साईज आहे, बघूया काय जातोय. 2500 रुपयेपर्यंत, 2500 रुपयेपर्यंत आपल्याला परत हा तिसरा लॉट बघायला भेटलेला आहे. याच्या अगोदर आपल्याला नवीन कांद्याचा अडीच अडीच हजार रुपयेपर्यंत दोन लॉट बघायला भेटले होते. त्याच्या पुढं 1300 रुपये चालू आहे, 14 रुपयेपर्यंत फायनल झालेला आहे. त्याच्या बाजूचा जो लॉट होता तो 2500 रुपयेपर्यंत, त्याच्या अलीकडे 14 रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा 22 रुपये चालू आहे. साईज असलेल्या कांद्याला 22 रुपये, 24 रुपये, 25 रुपये भाव दिसून येत आहे. 1100 रुपयेपर्यंत हा कांदा, हा वक्कल गेलेला आहे 1100 रुपयेपर्यंत. पुढचा बघूया नवीन कांदा, साईज आहे कांद्याला. ओके, 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. काही पत्ती त्याच्यामध्ये निघालेले होते. आता त्याच्या पुढचा लिलाव बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तो जो लास्टचा वक्कल होता तो 25 रुपये गेलेला आहे. हा जो लॉट आहे तो 2000 रुपयेपर्यंत गेलेला आहे. याच्यामध्ये थोडा कांदा हा पिवळा आणि काही कांदे हे पत्ती निघालेले पडलेले आहेत, त्याच्यामुळे 2000 रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला असावा. पण त्याच्या पुढची जी वक्कल आहे तो 25 रुपयेपर्यंत, 2500 रुपयेपर्यंत हा चौथा वक्कल आपल्याला बघायला भेटलेला आहे. म्हणजे जवळजवळ 4 ते 5 लॉट आपल्याला आज 2500 रुपयेपर्यंत नवीन कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे. सकाळी आपण लाईव्हमध्ये असताना, सकाळी लाईव्हमध्ये असताना आपल्याला बाजारभाव भेटला नव्हता. लाल कांद्याचा जास्त बाजारभाव बघायला भेटला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मगाशी मी सुरुवातीला दाखवला होता, इथून आपल्याला हा लॉट बघायचा होता. हा बाजारभाव सर्व इथं जवळजवळ 2 3 4 5 8 10 12, जवळजवळ 12 ते 15 लॉट नवीन कांद्याचे बाजारभाव आपल्याला दिसलेले आहेत. आता हे जे मावशी भरत आहेत इथं 2000 रुपयेपर्यंत हा वक्कल गेलेला आहे. त्याच्या पुढचा जो वक्कल आहे लास्टचा तो 2500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. ह्या ठिकाणी 12 रुपये 14 रुपयापर्यंत वक्कल गेलेले आहेत. साईज असलेल्या कांद्याला, अशा प्रकारच्या कांद्याला आपल्याला हा बघू शकता साईज आहे, हा पण 2500 रुपयेपर्यंत वक्कल गेलेला आहे. खलिफा यांचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटलेला आहे. लिलाव इकडं उशिरा होता, त्याच्यामुळं सकाळी आपल्याला या ठिकाणी यायला भेटलं नाही. पण मी लाईव्ह व्हिडिओ झाल्याच्या नंतरनं इकडे येऊन पाहत होतो तर इथं लिलाव चालू होता. चांगला बाजारभाव आपल्याला 2500 रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. पण बांगलादेशच्या बातमीमुळे आशा होती 2500च्या पुढं म्हणजे 3-4 हजारपर्यंत बाजारभाव जाईल का असं वाटलं होतं, पण तसं दिसून आलेलं नाही. आणि हा कांदा बघू शकता तुम्ही, या वक्कलमध्ये कोंब फुटत आहेत. या कांद्याला सुद्धा 1200 रुपये 1300 रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे.
लाईव्हमध्ये असताना नवीन कांदा लिलाव लवकर भेटत नाही. मला कमेंट करून सांगा, असा व्हिडिओ मी संध्याकाळी दररोज टाकू का? तोपर्यंत जय जवान जय किसान.